चैत्री शुद्ध कामदा एकादशीनिमित्त पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात फुलांची देखणी व आकर्षक अशी सजावट करण्यात आली आहे.
या सजावटीसाठी विविध रंगांच्या फुलांचा अत्यंत उत्कृष्ट अशा पद्धतीनं वापर करण्यात आला होता. यात कामिनी तीनशे, विविध रंगांचे गुलाब चारशे, ड्रेसिंग सॉग टेबल पाम साठ, ऑर्किड वीस बंडल, भगवा झेंडू शंभर किलो, पिवळा झेंडू शंभर किलो, वाईसिस विटाबॉक्स पंचवीस, शेवंती पन्नास बंडल, ब्ल्यू आणि पिंक डिजी एकशे पन्नास, पांढरी शेवंती पन्नास किलो, अस्टर पन्नास किलो, चाफा तीस ते चाळीस पाकिट आणि कमळ दोन ते तीन डझन असा वैविध्यपूर्ण वापर करण्यात आला होता. ही फुलांची सजावट विशेषतः श्रींचा गाभारा आणि सोळखांबी तसंच श्री संत नामदेव महाराज पायरी या पवित्र स्थळी करण्यात आली होती. विशेष म्हणजे पुणे इथले भक्त राजेंद्र पंढरीनाथ नाईक यांनी ही संपूर्ण सजावट सेवाभावी तत्वावर मोफत केली. त्यांच्या या भक्तिभावासाठी आणि सेवेसाठी संपूर्ण मंदिर प्रशासन आणि भाविकांच्या वतीनं त्यांचे विशेष आभार मानण्यात आले. दरम्यान चैत्री यात्रेनिमित्त पंढरपूर नगरीत भक्तिमय वातावरण असून श्री विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी भक्तांनी मोठ्या संख्येनं दर्शनासाठी हजेरी लावली आहे.